Yes, hello everyone, मी काजल दिवाय स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teacher Factory या चॅनलवर. बघा, तुम्हाला जर एक भावी शिक्षक बनायचं असेल, जर तुम्ही शिक्षक पात्रता परीक्षेसाठी प्रिपरेशन करत असाल तर आपलं Teacher Factory हा चॅनल खास तुमच्यासाठी आहे. सो जेवढं होईल तेवढं तुम्हाला बॅचमध्ये एनरोल करायचं आहे, ठीक आहे. तसंच तुम्ही इथे बघाल की जर तुम्हाला एक भावी शिक्षक बनायचं असेल आणि तुम्हाला अप टू अपडेटेड वाले जर तुम्हाला नोटिफिकेशन असेल, कोणताही महत्त्वाचा जी आर असेल, कोणतीही महत्त्वाची माहिती तुम्हाला जर हवी असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की आपलं चॅनल हा ऍक्टिव्ह चॅनल आहे. कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की धाडकन आपल्या चॅनलवर आदळली जाते, ठीक आहे. सो नक्की चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सो आज सुद्धा तुमच्यासाठी मी महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. महत्त्वाची अपडेट अशी आहे की टेट सेकंड अँड थर्ड जी जी टेटची एक्झाम टी I T G दुसरी आहे आणि जी तिसरी आहे त्याबद्दलची महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. पवित्र पोर्टलवर नवीन महत्त्वाची अपडेट आलेली आहे. बघा, कोणत्याही अफवांवर लक्ष देऊ नका. तुम्हाला जर महत्त्वाची अपडेट हवी असेल, जर तुम्हाला खरी खुरी माहिती हवी असेल तर ती खरी खुरी माहिती तुम्हाला पवित्र पोर्टलवरच मिळेल, ठीक आहे. कोणाचे अफवांवर विश्वास ठेवू नका आणि अफवांना ऐकतही बसू नका. सो टेटची जी सेकंड आणि थर्ड जी आहे त्याबद्दलची अजून मुदतवाढ व जागा वाढ तयारी जोमात तुम्हाला करायची आहे. सो नक्की मुदतवाढ काय आहे आणि याच्यामध्ये नेमकी जागा वाढ बद्दल काय माहिती दिलेली आहे ती आपण थोडक्यात पाहणार आहोत. बट नक्कीच तुम्ही टेट थ्री जी आहे ती तर ही ही होणारच आहे, ही तोंडावरच आहे. त्याबद्दल त्यांनी माहिती दिलेली सुद्धा आहे, आव्हान सुद्धा केलेलं आहे की तुम्हाला अभ्यासाला लागायचंय, तयारीला लागायचंय. सो त्यासाठी जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला हा नंबर आहे, ठीक आहे. हा नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करायचा आहे. बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचंय. आपली बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्ड असणार आणि त्याचबरोबर तुम्हाला नोट्स सुद्धा प्रोव्हाइड केले जाणार, टेस्ट सिरीज नोट्स जे काय असेल ते, ठीक आहे. आणि या कमीत कमी वेळामध्ये तुम्हाला एक्झाम क्रॅक करायचीच आहे, ठीक आहे. आता नेमकी ते अपडेट काय आहे त्याबद्दल पाहणार आहोत. बघा, पवित्र प्रणालीमार्फत शिक्षण सेवक शिक्षण पदभरती दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीच्या कार्यवाहीस मुदतवाढीबाबत. बघा, दुसऱ्या टप्प्यातील शिक्षकाच्या रिक्त पदांच्या जाहिरातीसाठी वीस फेब वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पोर्टलवर सर्वच व्यवस्थापना सुधा सुविधा देण्यात आली आहे. दिनांक वीस जानेवारी ते एकतीस मार्च पर्यंत सुविधा देण्यात आलेली आहे, ठीक आहे. एकतीस मार्च पर्यंत जे काही होऊन गेलेलं आहे. अद्याप व्यवस्थापनांना जाहिरात देण्यास अजून काही कालावधीची आवश्यकता असल्याने पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी पंधरा एप्रिल पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. म्हणजे पंधरा दिवसाची आणखी मुदतवाढ देण्यात येत आहे इथे सांगितलेलं आहे, ठीक आहे. सो तुम्ही इथे बघू शकाल जे टेट टू साठी म्हणजे ज्यांनी एक बघ एक थोडक्यात बघायला गेलं असेल तर टेट थ्री जी आहे ती तर होणारच आहे, तोंडावरच आहे, तुम्ही त्याच्या अभ्यासाला लागायचंच आहे. पण टेटच्या दोन हजार बावीसच्या एक्झामसाठी जी दोन हजार बावीसची टेट ज्यांनी दिलेली आहे, त्यांच्या मनामध्ये बघायला गेला तर तुम्हाला जर असं कोणत्याही प्रकारचं कन्फ्युजन असेल, ज्यांनी टेट दोन हजार बावीस दिलेली आहे त्यांनी आता त्या एक्झामचा विचार न करता टेट थ्री वर चांगला फोकस द्यावा, ही माझं सजेशन आहे तुम्हाला. ठीक आहे. तुम्हाला एक बघायला गेलं तर ज्यांना एक बोलतात ना टेटमध्ये शंभर शंभर पेक्षा कमी या शंभर असे मार्क भेटले असतील त्यांनी तर तो विचार बोलतात ना साईडला ठेवून आता टेट थ्री वर तुम्ही एक लक्ष दिला पाहिजे, एक चांगला फोकस दिला पाहिजे. आणि येणाऱ्या आगामी काळामध्ये जर तुम्ही टेट थ्री ही क्लिअर केली तरच तुम्ही एक भावी शिक्षक होऊ शकाल, हे लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला. ठीक आहे. सो नक्कीच टेट थ्री साठी तुम्हाला व्यवस्थितपणे तयारीला लागायचं आहे आणि त्यासाठी आपली बॅच सुद्धा आहे. बॅच मध्ये तुम्ही एनरोल करू शकता. तुम्ही इथे बघू शकाल आपली बाल मानसशास्त्र या विषयासहित बॅच आहे, अगदी लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. सो जेवढं होईल तेवढं बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचे. आपल्या बॅच मध्ये तुम्हाला शंभर टक्के यशाची हमी दिली जाते. त्यामागचं कारण हेच आहे की इथे शिकवण्यात असणारी टीम अगदी आपापल्या सब्जेक्टमध्ये एक्सपर्ट आहे, त्यांच्या एक्सपर्टीजने तुम्हाला शिकवतात. टेस्ट सिरीज नोट सर्व प्रोव्हाइड केलं जातात. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे, डेली लेक्चर होतात तुमचे. ठीक आहे. सो जेवढं होईल तेवढं बॅच मध्ये एनरोल करायचं असेल तर हा नंबर आहे बघा दिलेला आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर नक्कीच कॉल करून तुम्हाला एनरोल करायचं आहे. सो अगदी महत्वाची माहिती दिलेली आहे, महत्वाची अपडेट दिलेली आहे, लक्षात घ्यायचं आहे. आणि नक्कीच आगामी काळामध्ये तुम्हाला जे येस जागा वाढ बद्दल सुद्धा तुम्ही इथे बघू शकाल की त्यांनी इथे सांगितलेलं आहे की बघा पवित्र पोर्टलवर जाहिरात प्रसिद्ध करण्यासाठी पंधरा एप्रिल पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे, पंधरा दिवसांचा. ठीक आहे. सो जागा वाढ म्हणजे टेट थ्री आणि टू मध्ये सुद्धा एक बघू शकाल जागा वाढण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे टेट थ्री मध्ये. ठीक आहे. सो काहीच तुम्ही लक्ष देऊ नका, फक्त स्टडीवर फोकस करा. जागा वाढ ही होणार शक्यता आहे, दाट शक्यता आहे. ठीक आहे. सो त्यामुळे जेवढं होईल तेवढं व्यवस्थितपणे फोकस तुम्हाला द्यायचा आहे. ठीक आहे. चला, सो नक्कीच इथे थांबते. महत्वाची इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे, नंबर दिलेला आहे, कॉल नंबर दिलेला आहे, कॉल करायचा आहे, ऍडमिशन घ्यायचे आणि नक्कीच तुमच्या कन्सेप्ट क्लिअर करायचे आहे. ठीक आहे. चलो, bye, thank you so much.